लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त अभिवादन व जनसेवा पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. अध्यक्ष माननीय श्री कैलाश विजयवर्गीय, मंत्री, नगरविकास व संसदीय कार्यमंत्री, मध्य प्रदेश. पुरस्कारार्थी पद्मश्री डॉक्टर प्रकाशजी आमटे, समाजसेवक, आनंदवन, हेमलकसा, महाराष्ट्र. शुभ हस्ते माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. निमंत्रक विनय रोहिदास पाटील, अध्यक्ष, लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट, धुळे. कुणाल रोहिदास पाटील, माजी आमदार, धुळे ग्रामीण. लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट, धुळे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, वेळ दुपारी साडेबारा वाजता. स्थळ श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे कॉलेज मैदान, देवपूर, धुळे.